आणि वरती बघ दिसतं ना तुम्हाला, हे वीट आहे आणि हा तुम्ही बघू शकता म्हणजे आतमधला व्ह्यू नाही, कारण की पूर्ण धुकाच धुका आहे, फॉगच फॉग आहे इकडे. तर मित्रांनो चाय प्यायला या, चाय रेडी आहे मस्त आपली. नमस्कार मित्रांनो, मी सागर दळवी. मित्रांनो आज आम्ही धोडप किल्ल्यावरती चाललेलो आहे. म्हणजे आता पंधरा ऑगस्ट आहे, तर पंधरा ऑगस्ट या निमित्ताने आम्ही धोडप किल्ल्यावरती झेंडा फडकावला चाललेलो आहे. तर तिथून जाता जाता आम्हाला ना आपले जयभाई जय भेटा इधर, तर जयभाईने सांगितलं की एक धोडप गाव गावामध्ये ना वटवेश्वर मंदिर आहे पुरातन काळातलं, तर तो आम्ही इथे बघायला आलो होतो. आता तुम्ही आता आता तुम्हाला ना तिकडचं तुम्हाला हा इकडचं मंदिर दाखवतो. पहिला आम्ही हा इकडचं मंदिर करतो, दर्शन घेतो आपल्या महादेवाचा, आणि मस्तपैकी मग आपण धोडप किल्ल्यावरती जाऊया. तर धोडप किल्ल्यावरती आम्ही म्हणजे कॅम्पिंग पण करणार आहे मस्तपैकी वरती, आणि मस्तपैकी आपण ड्रोन शूट वगैरे सिनेमॅटिक वगैरे शूट घेऊ मस्त, आणि झेंडा वगैरे फडकवू तिकडे मस्तपैकी पंधरा ऑगस्टचा आपण. तर आम्ही असा पंधरा ऑगस्ट निमित्ताने आम्ही असा इकडे आलेलो आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मस्तपैकी सिनेमॅटिक शॉट पण तुम्ही व्हिडिओमध्ये एन्जॉय करा. तर चला मित्रांनो, आता घेऊया आपण वटवेश्वर मंदिराचं दर्शन. तर बोला मित्रांनो, हर हर महादेव,
महादेव, जय श्री महाकाल, जय शंभो.
जय शंभो.
धोडंबे हे नाव गावाला धोडप किल्ल्यामुळे पडले. गावात हेमाडपंथी वटवेश्वर हे महादेवाचे विष्णू मंदिर आहे. त्याच्या आजूबाजूला अनेक लहान मोठी मंदिरं आहेत. दत्त मंदिर, गोरक्षनाथाचे मंदिर, भैरवनाथाचे मंदिर, देवीचे मंदिर, गणपती, हनुमान, जलालनाथ मंदिर, विठ्ठल राम मंदिर अशा अनेक मंदिरे आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वाराशेजारील दोन खांबांच्या यक्ष मंदिराला आधार देत असल्याचे दिसते. तर प्रवेशद्वाराच्या गणेशपट्टीवर ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीव्यतिरिक्त इतरही पौराणिक दैवत सुबक रीतीने कोरलेले पाहायला मिळतात. गावात दत्तजयंतीला वटवेश्वराची यात्रा भरते. धोडंब्याचा हा प्रवास वटवेश्वर मंदिर पाहिल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. धोडंबेतील मंदिर प्राचीनतेमुळेच नव्हे तर शैलीच्या दृष्टीनेही महत्त्वाचे ठरते. या सुंदर शिल्पाइतकीच खांबाची रचना आणि भिंतीवरील नक्षीकाम आणि मंदिराच्या बाह्य भागावरील स्त्री शिल्पांचे अनेक प्रकारचे नक्षीकाम, त्यामुळे सौंदर्यावरून नजर हटत नाही. सभामंडपातील खांब, शिल्प व इतर अलंकारिक भरगच्च सुशोभित असलेले पाहताना हे मंदिर बांधायला किती मेहनत लागली असावी याची कल्पना येते.
तर मित्रांनो, आपण आहे ना कुंडना कुंडना गाव आहे ना, तिकडे आपण पोहोचलेलो आहे. ना इकडे आहे ना आता हा इकडे पिनाकल आहे. तर अशी आपली इकडे गाडी लागलेली आहे, आपण ना पार्क केलेली आहे इकडे. तर आपल्याला गाडी इथं ठेवायला लागेल, कारण की पावसाचा टाईम असल्यामुळे इथून गाडी स्लिप होतो. इथून रस्ता आहे तिकडे जायला. तर आपण इथूनच ट्रॅक चालू करूया. कुंडना विलेज से हम लोग स्टार्ट कर रहे हैं. अजय भाई ये भी है इधर अभी.
हाय.
और चले हम चलते हैं अभी. अभी बज गए अ, दोपहर के दो.
आज हम लोग थोड़ा लेट हो गए सागर भाई.
आज हम हाँ लेट हो गए. तर हट्टी विलेज से भी स्टार्ट कर सकते हैं, पण हट्टी विलेज से थोडं स्टीप चढाई आहे. तर हट्टी विलेज आहे तिथून पण तुम्ही जाऊ शकता. आणि आता आम्ही कुंडना विलेज आहे ना, तिथून आम्ही स्टार्ट केलेलं आहे trekking. तर बघूया आजची जर्नी कशी होती ते. Let's go.
Dhodap हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील असून किल्ल्यामध्ये दुसरा सर्वात उंच किल्ला आहे. शिखरामध्ये बघायला गेला तर कळसुबाई हा महाराष्ट्रामधला सर्वात उंच शिखर आहे. कळसुबाई हा शिखर पाच हजार चारशे फूट आहे, तर सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे.
तर किल्ल्यामध्ये बघायला गेलात तर प्रथम साल्हेर पाच हजार एकशे एक्केचाळीस फूट सोळाशे सहासष्ट मीटर आहे. धोडप हा किल्ला चौदाशे एकावन्न मीटर चार हजार सातशे साठ फूट उंच असलेला हा पेशवाई किल्ला नऊशे पंचेचाळीस हेक्टर परिसरात पसरलेला असून कळवण, चांदवड आणि दिंडोरी अशा तीन तालुक्यात परिक्षेत्रात पसरलेला आहे. या किल्ल्यावर सोनारवाडी, अलंग आणि गोवलीवाडी अशा तीन आदिवासी वस्त्या आहेत. धोडंबा, हट्टी व कुंडाणे या मार्गाने किल्ल्यावर जाऊ शकते. हट्टी हे किल्ल्याचे पायथ्याचे गाव आहे. हा किल्ला म्हणजे चांदवड रांगेतील सर्वात उंच व महत्त्वाचा डोंगर आहे. धोडप हा शिवलिंगासारखा दिसणारा एक ऐतिहासिक किल्ला आहे.
तर मित्रांनो, हा आहे पहिला बुरुज इकडचा. तर मित्रांनो, आपण त्या साईडून आलो या आणि हा इथे एक बुरुज आहे. पूर्ण तटबंदी आहे, पण इथे सगळी झाडे वाढलेली आहेत. काही किती अवशेष आहेत पडलेले आहेत दगडांचे.
आम्ही कुंडणे विलेजमधून ट्रेक चालू केला आणि कुंडले विलेजपासून एक तासाच्या अंतरावर हा एक बुरुज लागतो. या बुरुजाला तटबंदी सुद्धा आहेत आणि काही ढासळलेल्या अवस्थेत सुद्धा आहेत. हा धोडपा वणकी नावाचा किल्ला बरोबर निजामशाहीच्या ताब्यात किल्ल्यांपैकी असावा. ब्रिटिशांचा उल्लेख धरप असा करीत. हा किल्ला सोळाशे पस्तीसमध्ये मुघल सरदार अल्लादीन बनला स्वाधीन झालेला होता. मुस्लिम राजानंतर मराठ्यांच्या हाती हा किल्ला आल्यावर त्यांनी या किल्ल्याला nashik च्या महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक बनवले. आपण तलावाकडून थोडं पुढे आल्यास आपल्याला हा महादरवाजा बघायला मिळते. हा महादरवाजा ओलांडून थोडं पुढे गेल्यास आपल्याला जुने काळातली घरातली वस्ती बघायला मिळते.
तर मित्रांनो, इकडे वरती पण आहे ना लोक राहतात इकडे. तर या साईडला तुम्ही जुने घरं बघू शकता. पूर्ण आहे ना दगडाने बांधलेलं आहे इकडे. हे पूर्ण दग दगडाने बांधलेले रॉक्स आहेत आणि वरती बघ लाकडं वगैरे टाकून वरती शेड केलेलं आहे वरती. आणि पूर्ण हा जुन्या टाईपमध्ये पूर्ण घर आहे इकडे. भरपूर जुने घरं असतील ना. हा इथे छोटंसं दुकान पण आहे, तुम्ही बघू शकता. इथे वरती आहे ना दुकान पण आहे. जर तुम्ही वरती आले ना तर तुम्हाला नाश्ता वगैरे सोय आहे इकडे.
म्हणजे तुम्ही काही आणलं नसेल, कॅरी कॅरी केलं नसेल जेवणाचं सामान वगैरे, तर तुम्हाला इथे सोय आहे इकडे. आणि इथे लोक राहतात पण काही लोक इथे. आणि पूर्ण इथे ना पूर्ण जुन्या काळातले बांधकाम आहे हे. हे बघा बांधकाम आहे तिकडे. तर असे आहेत ना कमीत कमी आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघू शकता ही, ही आहे ना पेशवेकालीन विहीर आहे. तर आतमधून आपण तुम्हाला जाऊन दाखवतो. आणि इकडे आहे ना गेट लावलेलं आहे, मधलं ग्रिल लावलेलं आहे, म्हणजे कोणी तिकडून पडू शकत नाही, त्याच्यामुळे ते डायरेक्ट इथून कसं खाली पडू शकतो आपण. तर ही बघा ही विहीर आहे आतमध्ये, तुम्हाला आतमध्ये पण जाऊन दाखवतो. तर त्या साईडून त्या साईडून रस्ता आहे आपल्याला जायला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे देवडे आहेत या इथे ना, म्हणजे अगोदरच्या कालामध्ये आहे ना या देवळीमध्ये म्हणजे दिवे लावत असतील, म्हणजे प्रकाश म्हणजे उजेड राहण्यासाठी. आणि इकडे वरती आहे ना तुम्ही बघू शकता नक्षीकाम कसं केलेलं आहे. हे पूर्ण विटांचं आहे, ब्रिक्स बोलला नाही बघा, हे पूर्ण विटांचं आहे बांधकाम. आणि इथे आहे ना पूर्ण दगड आहे, हे साईडून दगड आहे बांधकाम. आणि वरती बघ दिसतं ना तुम्हाला हे वीट आहे. आणि हा तुम्ही बघू शकता म्हणजे आतमधला व्ह्यू बघा किती भारी आहे. आणि हे बघा पाणी पण मस्त आहे, पिण्यायोग्य पाणी आहे इकडे. पेशवेकालीन विहीर बघून आले ना का या साईडला आहे ना गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर बघून पुढे गेलो का शिव शिव मंदिर पण आहे, तर तुम्ही इकडे पण या आणि दर्शन घ्या. आतमध्ये गणपतीची मूर्ती आहे.
आणि या साईडून इकडून गेलो ना का इथे पण म्हणजे पाण्याची टाकी आहे आणि पुढे आहे ना शिवमंदिर आहे तिकडे. हे बघा, इथे पण पाण्याची टाकी आहे, इथे पण पाणी चांगलं आहे, इथे कॅरी करू शकता तुम्ही पाणी. तर मित्रांनो, आपण त्या साईडून गणपतीचं मंदिर बघून आलो. तर या साईडला हा बघा हा झाड आहे आणि इकडे पण काही एक अवशेष आहे तिकडे, नंदीचे अवशेष आहे, घं खंडित झालेला आहे. आणि हा इथे झाड आहे आणि या साईडला आंब्याचं झाड पण आहे. आणि हा बघा, हा तुम्ही मंदिर बघू शकता, त्या साईडला मंदिर आहे, शिव मंदिर. तर मित्रांनो, तुम्ही इथे हे शिवलिंग बघता ना, आणि इकडे तिथे नंदी आहे आणि इथे शिवलिंग आहे. तर इथे हा इथे चौथरा पण आहे मन आणि इथे मंदिराचे अवशेष आहेत इकडे, हे बघा पडलेले आहेत इकडे. तर इथे पण मित्रांनो मंदिर होता, शिव शिवलिंग आहे याचं समजून जायचं, इथे मंदिर होता. तर हा भग्नावस्थित आहे.
मित्रांनो, पाठीवर trekking बॅग आणि खूप सारा बॅगेत सामान असल्यामुळे बॅग इतकी जड होती की पूर्णपणे थकून गेलो होतो.
अरे अरे बापरे, सॉरी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आहे ना सत्तर टक्के आपण वरती गडावरती पोहोचलेलो आहोत, सत्तर ते ऐंशी टक्के ना. आता पूर्ण इथे ना इथे बुरुज वगैरे आहे, तटबंदी वगैरे आहे. वरपर्यंत भरपूर चढलेलो आहे आपण, पण तरी पण काय माहिती आहे की प्रॉब्लेम झाले मित्रांनो, भरपूर फॉग आहे. हे बघा, आम्ही वरती इथे जे तटबंदी आहे ना तिथे उभे आहे इकडे. तर फॉग भरपूर आहे, त्याच्यामुळे ड्रोन शूट काय आपल्याला घेता येत नाही. तर बघूया, तर आम्ही स्टे तर करणार आहे इकडे. तर उद्या बघूया आपल्याला शूट मिळतो का. शूट भेटला तर चांगला आहे, नाहीतर आपली जर्नी आहे ना वेस्ट जाईल, तर फायदा होणार नाही, कारण की पूर्ण धुकाच धुका आहे, फॉगच फॉग आहे इकडे. बघू शकता तुम्ही मागे पण.
धोडपच्या जीवनातील एक महत्त्वाची घटना म्हणजे या गडाच्या पायथ्याशी माधवराव पेशव्यांनी राघोबा दादांचा पराभव केला. भोसले, गायकवाड व इंग्रज यांची मदत घेऊन राघोबा दादा बंड करणार असे दिसू लागताच माधवरावाने राघोबाला भोसले व मोगलचे यांची मदत मिळवण्याआधीच त्यांची बिमोड करायची ठरविले. राघोबा दादा आणि पेशवे यांच्यामध्ये झालेल्या संघर्षामध्ये धोडपचे स्थान महत्त्वाचे आहे. इथेच त्यांची दिलजमाई झाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटल्यानंतर खजिना पाहण्यासाठी या किल्ल्याला भेट दिली होती. पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रज अधिकारी ब्रिग्ज याने मराठीकडून जिंकून घेतला. धोडप किल्ल्याची इतर नावे धुडप, धरप, धारप असे आहेत.
हे तुम्ही बघू शकता, पूर्ण कातल कोरून दरवाजा बनवलेला आहे आतमधून. तर मित्रांनो, आता आपण त्या साईडून आलो, तिकडून तिकडून आपण प्रवेशद्वार बघितला, दुसरा एक दगडामध्ये कोरीव काम केलेला. या साईडला आपण आलो ना का इथून म्हणजे पुढे थोडं चालत आलो डाव्या साईडला इकडे तटबंदी वगैरे आहे इथे. तर ढासळलेली अवस्था आहे, काय आहे ते बघायचा प्रयत्न करतो. तेव्हा तिकडे पूर्ण तुटून म्हणजे हे झालेलं आहे, भग्नावस्थेत आहे इकडे. पण तिथे जायला खूप रिस्क आहे तिकडे, तरी पण बघूया काय आहे तिकडे. तुम्हाला असा दाखवतोय, तुम्ही जाऊ शकत नाही, बंदी आहे इकडे. आणि हा इथे पूर्ण ढासळलेला आहे इकडे, हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे वाड्याचे अवशेष आहेत. त्या साईडला पण पडकीत वाडा आहे, मतलब ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि या साईडला पण आहे, तुम्ही दाखवतो. आणि या साईडला पाण्याचे टाके आहे तिकडे. तर या साईडला पाण्याचे टाके ना ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे. इकडे एक, तिकडे एक आहे, दोन टाके आहे तिकडे.
मित्रांनो, ही खंडित झालेली वास्तू आहे. काही अवशेष आपल्याला चांगल्या अवस्थेत बघायला मिळतात तर काही खंडित झालेल्या अवस्थेत आहेत. या वास्तूच्या आत गेल्यावर आपल्याला एक चांगली खोली बघायला मिळते. दोन तीन खिडक्या सुद्धा आहेत, तिथून आतमध्ये या खोलीमध्ये प्रकाश सुद्धा येते.
तर मित्रांनो, आम्ही ना आता गुफेकडे पोचलेलो आहोत. तर इकडे कसं आहे माहिती आहे का, आता इथे फॉगच फॉग आहे, तुम्हाला अगोदर पण दाखवलं आम्ही. तर आता आम्ही इथे स्टे करणार, बघूया गुफेमध्ये, नाही तर मग मला वाटतं गुफेमध्ये स्टेच करायला लागेल. तर इथे गुफा आहे इकडे आतमध्ये, भरपूर मोठी गुफा आहे बघा. आणि बघा ही पण बघू शकता तुम्ही, इथे पण एक गुफाच आहे इकडे.
बैग बाइक निकल गया, इजी है क्या?
तर इथे पण गुफाच आहे पुढे, गुफा भरपूर आहे तिकडे. हे बघा, बहुत बहुत बडी बडी गुफा आहे, खूप मोठी मोठी गुहे आहेत तिकडे, केव्स आहे तिकडे मोठे मोठे पण आहे.
लाइन से बहुत है भाई, आगे से बहुत है.
हां हम्म, इसके अंदर भी कुछ है. हो हो, ते होल दिसते ना आतमध्ये पण गुफाच आहे. एखाद्या वेळी तिथे काहीतरी पाणी स्टोरेजसाठी साठी असेल, नाही तर मग धान्य साठवण्यासाठी पण असू शकते. इथे पण मोठी गुफा आहे आतमध्ये, याच्यामध्ये स्टे करू शकते. इथे मंदिर आहे आतमध्ये. हा बघा. तर शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा आमचा धोडपवरती दुसरा दिवस आहे. तर आम्ही काल trekking चालू केली दुपारी दोन वाजता. तर हे बघा, अजूनपर्यंत धुका काही गेलेला नाही आहे, भरपूर धुका आहे, कालपासून येता जाता आहे. तर बघूया, आता तर आम्ही इकडे गुफेमध्ये आलो होतो इकडे. तर तुम्हाला टेंट वगैरे दाखवतो तिथे लावलेला आम्ही, कसं काही रात्री लावला होता. काल काल खूप थकलो होतो, त्याच्यामुळे काय शूट वगैरे केलं नाही. पूर्ण डोकं वगैरे दुखत होतं, पूर्ण जाम होतं सर्दीने. पेन किलर घेतली आणि मस्तपैकी जयपानी प्ले पेन किलर दिली, मस्तपैकी झोपलो. रात्री झोप तर चांगलीच लागली. तर हे बघा, आमचा असं इथे टेंट लावलेला आहे आम्ही त्या गुफेमध्ये. आमचा प्लॅन होता बाहेर लाव लावायचा टेंट, पण काही धुका वगैरे असल्यामुळे आम्ही काही टेंट बाहेर लावला नाही. हे बघा, इथं टेंट लावला होता आम्ही आणि इथं बॉन फायर केला होता, आग आग शेकोटी पेटवली होती इथे. तर असं इथं टेंट आहे आणि इथे असं देवीचं मंदिर आहे इकडे या साईडला. चहा वगैरे बनवतो आणि मॅगी वगैरे बनवतो, म्हणजे आग पेटवण्याची तयारी चालू आहे इथे. तर आम्ही घरून आहे ना सुकी लाकडं आणली इकडे, मॅगीचं पाकीट वगैरे घेऊन आलो आम्ही आणि चाय वगैरे पत्ती वगैरे आणलेली आहे आम्ही. आणि बघूया आता भांडी वगैरे आणलेलं ते बघा, बाउल्स वगैरे. तर आता पहिले चाय बनवतो, नंतर मग मॅगी बनवूया आपण.
तर मित्रांनो चाय प्यायला या, चाय रेडी आहे मस्तपैकी आपली बघा. तर बाउलमध्येच घेतलेला आहे आम्ही आणि याच्यामध्येच मॅगी खाणार आम्ही. मस्त निसर्गाच्या वातावरणमध्ये चाय पितो, काय अलगच मजा आहे. जय भाई भी उधर चाय पी रहा है और सिनेमेटिक शूट ले रहा है. अभी ना खाते हुए अभी दोनों जन इधर बैठ पत्थर के ऊपर बैठे हैं और खाते हुए दिखाएंगे, उधर से हम कैमरा लगा के। मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आम्हाला ना इथून शूट घ्यायचा आहे. तर आतापर्यंत तर म्हणजे धुका आहे ना भरपूर आहे इथे, तर अजून जर धुका क्लिअर होईल ना तर आम्हाला इथून शूट घ्यायला भेटेल. मेन म्हणजे आम्हाला ड्रोन शूट घ्यायचं आहे, तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. त्या साईडला पण पीक आहे, थोडाफार तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, पण तो पण ढाकून गेलेला आहे तिकडे. तर आम्ही सेटअप पॅकअप बिकअप सर्व केलेला आहे, फक्त बाकी आहे तो फक्त ड्रोन शूट आपला. मित्रांनो हा सेल्फी मेन सेल्फी पॉईंट आहे आता. तर अशा प्रकारे बघा अजूनपर्यंत काही धुका गेलेला नाही आहे. तर असा हा व्ह्यू पॉईंट आहे धोडप गडाचा, तुम्ही बघू शकता. तर हे तुम्हाला दिसते हा बघा, हा म्हणजे भेग आहे, मतलब पूर्ण अशी दरी पडलेली आहे इकडे. तर अशा प्रकारे हा धोडप गड आहे. तर पूर्ण
भारत माता के वंदे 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 शिवाजी महाराज की जय.
जय वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम, जय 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 भवानी, जय भवानी.
शिवाजी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच व्हिडिओ फुल बघितली असेल का आमचा कसा ॲडव्हेंचर झाला, रात्री आम्ही कसं स्टे केलो आणि कसं कॅम्पिंग वगैरे केला, तर सकाळी उठून वगैरे मॅगी वगैरे बनवली, चाय बनवला, चाय पिला, मॅगी खाल्ली. तर मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ? तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि बाजूचे बेल आयकन पण दाबा. मित्रांनो, ऑलरेडी सबस्क्राईब असेल ना तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता निघालो घरी, आम्ही उतरलो खाली मस्तपैकी आणि आता वाजले दुपारचे तीन. तर आपली गाडी आहे इथे मस्तपैकी. तर आता आम्ही चाललो, निघालो घरी. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.